वर्डात प्रत्येकाच्या घरी जात आहे होमतून जात आहे तर काय लोकांची समस्या का आहे काय भावना आहे काय लोक नमस्कार मी मुझमे दादा काय प्रभाग क्रमांक नऊ सर्वसाधारण सर्व सर्वसाधारण त्या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे सध्या तुम्ही जो प्रश्न मला विचारला हा प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही सध्या जी घटना घडलेली आहे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी मतदानाच्या अगोदर म्हणजे इलेक्शन चालू व्हायच्या अगोदर फिरलो प्रत्येकाच्या घरामध्ये बा पाच मिनिटं दहा मिनटं वेळ दिला संबंधित अशी भेटलो मी आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर दर्शना त्या प्रभागामध्ये ज्या अडचणी आहे ते आहे मारवाडी समाजाची मारवाडी समाज जो मा आहे त्यांना बाकीच्या का सुविधा त्यांना गरजेचं नसतात परंतु अंत्यविधीसाठी जी स्मशानभूमी त्यांना आवश्यक आहे त्या स्मशानभूमीमध्ये अंतविधीला ले गेल्यानंतर तिथं बसायला त्यांना बाकडे नाहीत त्यांना उभा राहायला व्यवस्थित पेवर ब्लॉक नाही त्यांच्या ह्या प्राथमिक अडचणी आहेत जीवनावश्यक अडचणी नाही पण प्राथमिक अडचणी पूर्ण नगरपालिका जर करू शकत नसेल तर त्या नगरपालिकेमध्ये काय अर्थ राहिलेला आहे ह्या ज्या अगोदर नगरसेवकांना त्याने वारंवार मागणी केली आहे परंतु त्यांनी काय त्या मागणीची पुरवठा केलेला नाही त्यामुळं तो एक अत्यंत घनिष्ठ प्रश्न माझ्यासमोर आहे आणि तो प्रश्न घेऊन मी त्यांच्यासमोर आलेला आहे आता सातत्याने बोललं जाते विकास झाले पण तर नगरपालिका एवढा मोठा प्रश्न आहे जर पावसाळा जर चालू झाला तर पाईपलाईन लिकेज आहे पाईपलाईन लिकेज असल्यामुळे ते गटारीचं पाणी त्या पावसा पिण्याच्या पाण्यामध्ये जातं आणि पिण्याच्या पाण्यामध्ये गेल्यामुळं ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी येतं ते दूषित पाणी येतं त्यामुळे रोगराईला एवढं आमंत्रण दिलं जात लोकांची परिस्थिती नसती शंभर दोनशे रुपये पेमेंट वर काम करणारी माणसं आहेत त्यांना आजार पण हे दूषित पाणी हे नगरपालिकेच ना आहे मी व्हिजन पेक्षा मी ह्याच्या अगोदर त्या बाटलीमध्ये मध्ये एका पाणी घेऊन मी नगर ह्या सेवोकडे गेलो होतो आणि साहेबांना सांगितलं साहेब माझ्या प्रभागी लोक हे पाणी पितात तुम्ही पाणी पिऊन दाखवा तुम्ही जनता कशी जगते काय जगत्या तुम्ही खुर्चीवरून बाहेर या ग्राउंडला या ग्राउंडला आल्यानंतर तुम्हाला समजेल जनतेचे काय प्रश्न आहेत ते तुम्ही फक्त खुर्चीवर बसून तुम्ही प्रश्न सोडू शकत नाही साहेब तुम्ही ग्राउंडला या ग्राउंडला येऊन जनतेचे प्रश्न मांडायचा प्रयत्न करा तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा परंतु नगरपालिकेची एवढी बेकार कंडिशन आहे आपल्या इथं सीओ आपल्याला तीन महिन्यावर कुठला टिकत नाही सीओ जर आपल्याला टिकत नसेल त्यांना कामच करायचं नाही ते त्यांना एकतर प्रशासन प्रशासक आहे आज चार वर्ष झाले नऊ वर्ष झालं इलेक्शन पाच वर्षानंतर ते चार वर्ष प्रशासक आहे प्रशासकाला तर काय काळी मात्र त्यांना देणे घेणं नाही जनतेच्या प्रश्नाचं कशाच काय आठ आठ दिवस गटर काढायला लोक येत नाहीत घाण उचरायला येत नाहीत काढलेली गटर तीन चार दिवसात तशीच पडलेली असते ते गटरीची घाण जशीच तशी पडली असते लोक धपक्या आवाजात असं म्हणतात की नगरपालिकेत जाऊन आम्हाला शंभर दोनशे रुपये देऊन त्या कचऱ्यातल्या लोकांना कचरा उतरून लोकांना आणावं लागतं आणि ते कचरा उतरून त्यांना निवा म्हणून सांगावं लागतंय आगा। आगा। आता ह्यापैकी जे प्रभाग माझ्या प्रभाग जे उमेदवार उभं राहिले आहेत ते उमेदवार तुम्ही बघितलं असेल चेहरे मी एक सुशिक्षित चेहरा आहे आणि एक मी सामाजिक चळवळी मी शेतकरी संघटनेत काम केलेलं आहे शेतकरी संघटनेचं शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे एक चळवळ आहे मला मी गारपेटग्रस्तांना ब्याऐंशी लाख रुपये आंदोलन करून मिळवून दिलेले आहे परत प्रत्येक वेळी नगर नगरपालिका आंदोलन करणे पोलिटेशन मध्ये प्रश्न सोडवणे कोर्टामध्ये मी तेरा चौदा वर्ष काम केलेलं आहे त्यामुळे मला कायद्याचं ज्ञान आहे पोलिटेशन मध्ये जाऊन एखाद्या प्रश्न सोडवणे कोर्टामध्ये जाऊन प्रश्न सोडवणे हे मला एक ज्ञात आहे हे जनतेचा कुठलाही प्रश्न कुठल्याही पद्धतीत आडू नये ही माझी भावना आहे जनतेचा जनतेकडून प्रतिसाद म्हणजे मी एक अपेक्षा आहे आणि इथं सगळे आहेत ते पक्षातील माणसं आहेत जनतेच काय आहे की जनता म्हणते तुम्ही फक्त आम्हाला एक वेळ भेटला बाजूला समाधान झालं आम्ही तुम्हाला मत टाकतोय का नाही तुम्हाला तीन तारखेला समजेल पक्ष का उभा राहिला नाही पक्षात उभं राहायचं म्हणजे पक्ष आता राहिलाय कुठे व्यवस्थित दोन राष्ट्रवादी दोन शिवसेना एक भाजप आहे भाजप एकच राहिले आणि त्यातच सगळं झालेलं आहे मग पक्ष म्हणून काय करायचं बरं पक्ष म्हणून काय तर करावं करायला गेलं तर पक्ष उद्या त्या पक्षात दुसऱ्याकडे गेल्यावर लोक काय म्हणणार आम्ही तुमच्याकडे बघून मत टाकले ते त्या पक्षाकडे बघून मत टाकले ते पक्षच राहिला नाही तर आम्ही कोणाकडे बघायला जनतेचं असं म्हणणं आहे आता पक्ष वगैरे काय देणं घेणं नाही माणूस चांगला पाहिजे आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे आणि चांगल्या माणसाला काम करून करणाऱ्या माणसाला आम्ही निवडून देणार आहे असं जनतेच्या भावनेतून आलं त्यामुळे मी कुठल्याही पक्षाकडे उमेदवारी मागणी केलेली नाही आणि अपक्ष लढायला ठरवलं मी जनतेला एक आवाहन करतो की जनतेनं माझ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंब येतील माणसाच्या पाठीमाग राहावं आणि पाठीमाग राहून मला सगळ्यांनी एक माताने निवडून द्यावं आणि मी असं काम करेन की पुढच्या पंचवर्षीला जनता माझ्याकडे येईल की तुम्हीच नगरसेवक हो पाहिजे म्हणून